नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण साईट व्हिजिट करतोय आणि हे जे तुम्ही पाहताय ही पूर्वाभिमुख आर सी सी बिल्डिंग आहे, two B H K असणारी आणि आता प्लास्टरिंगचं काम संपत आलेलं आहे आणि फ्लोरिंगचं काम सुरू झालेलं आहे. तर कशा प्रकारे प्लॅनिंग आहे, कशा प्रकारे काम झालेलं आहे, त्याचबरोबर ग्रिल कोणत्या प्रकारचे बसवलेले आहे, त्याचा एरिया किती आहे आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला या बिल्डिंगची कॉस्ट पण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पाहताय हा पूर्वाभिमुख वास्तू आहे आणि हा बाहेरून प्लास्टर झालेला आहे आणि बारा एम एमच्या या स्क्वेअर बारच्या ग्रिल बसवलेल्या आहे. तुम्ही पाहताय पाच बाय पाच फुटाच्या खिडक्या आहेत आणि प्रशस्त असं त्याला व्हेंटिलेशन मिळालेलं आहे हॉलला. आणि आता आपण बाहेरून हा नजारा तुम्ही पाहताय, अजून प्लास्टर शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे आणि ग्रानाईटचं कटिंगचं काम या ठिकाणी तुम्ही पाहताय सुरू आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे मित्रांनो, पूर्वेला एंट्रन्स आहे. या ठिकाणी स्टेप्स आपण करणार आहोत चिऱ्यामध्ये आणि चिऱ्यामध्ये स्टेप्स केल्यानंतर हा फ्रंट वीस फूट बाय पाच फुटाचा प्रशस्त असा व्हरांडा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय हे रेलिंग असणार आहे पुढे. आणि आपण हॉल जो आहे तो सोळा बाय वीस फुटाचा प्रशस्त असा हॉल आहे. आणि ह्याच्या हॉलला समोर मित्रांनो चार खिडक्या आहेत, उत्तरेला दोन खिडक्या आणि पूर्वेला दोन खिडक्या. त्यामुळे व्हेंटिलेशन, क्रॉस व्हेंटिलेशन असेल किंवा लाईट प्रकाश असेल हा भरपूर मिळणार आहे. आणि तुम्ही पाहताय ग्रिलचं काम या ठिकाणी फिटिंगचं काम चालू आहे आणि समोर हा डोअर असणार आहे आणि मॅक्झिमम उजेड. आणि या ठिकाणी कलर वगैरे झाल्यानंतर सुद्धा याचा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. तर या ठिकाणी हा हॉल आहे आणि या हॉलमधूनच आपण या ठिकाणी तुम्ही पाहताय हा पॅसेज आहे आणि पॅसेजमध्ये दोन टॉयलेट आहेत. एक इंडियन टॉयलेट आहे विथ बाथरूम, आठ बाय चार फुटाचा आहे. या ठिकाणी शॉवर वगैरे प्रोव्हाइड केलेला आहे, फुल टाईल असणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी हा आग्नेय कोपऱ्यामध्ये बारा बाय बारा फुटाचं किचन आहे.
ओटा एल टाईप ओटा आहे पूर्वेला आणि दक्षिणेला, आणि पूर्वेला ओट मेन ओटा असणार आहे आणि दक्षिणेला सर्व्हिस ओटा असणार आहे. तुम्ही पाहताय याला सुद्धा एक युटिलिटी दिलेली आहे बाजूला. या ठिकाणी तुम्ही पाहताय हा एक सिंगल लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला आहे. लॉफ्टवरती बरंचसं आपलं साहित्य बसू शकतं आणि पाठीमाग बाजूलाच हा युटिलिटी चार बाय बारा फुटाचं युटिलिटी प्रोव्हाइड केलेलं आहे. याला रेलिंग वगैरे येणार आहे. प्लास्टर चालू आहे. आणि आता आपण काय करतोय, किचनमधून या ठिकाणी हा पॅसेज आहे आणि हा पुढे बेडरूम दिसतोय आणि ह्या दोन बेड आणि किचनच्या मध्ये दोन टॉयलेट आहेत. या ठिकाणी एक कमोड असणार आहे आणि यामध्ये सुद्धा बाथरूम आणि कम कमोड आहे, म्हणजे टू इन वन आहे. इकडे सुद्धा इंडियनचा पार्ट आहे आणि याला लागूनच या ठिकाणी मास्टर बेडरूम आहे बारा बाय बारा फुटाचे. याला सुद्धा सेम प्रोव्हिजन केलेलं आहे. मोठ्या खिडक्या आहेत सहा बाय चार फुटाच्या दोन, पश्चिमेला आणि दक्षिणेला. या ठिकाणी जिन्याखालचा भाग हा आतमध्ये कपाट करण्याचा विचार आहे. तसंच या ठिकाणी तुम्ही पाहताय हा लॉफ्ट दिलेला आहे, सिंगल लॉफ्ट. याच्या खाली फर्निचरचं कपाट होऊ शकतं, वॉर्डरोब. आणि आता आपण परत पॅसेजमध्ये आलेलो आहोत आणि आता पॅसेजमधून परत हॉलमध्ये आलेलो आहोत. आणि वरती जाण्यासाठी मित्रांनो हा जिना आहे आणि ह्या जिन्याच्या खाली सुद्धा एक बाथरूम आणि बाथरूमच्या बाहेर आपण स्पेस केलेले आहे. हे चार बाय पाच फुटाचं बाथरूम आहे, सिंगल बाथरूम आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहताय हा याचा पॉईंट काढलेला आहे, वॉशिंग मशीन आणि वॉश बेसिन. त्यानंतर हॉलमधूनच दुसऱ्या एक वायव्य कोपऱ्यामध्ये बारा बाय बारा फुटाचं सुद्धा मस्त असं सेकंड बेडरूम आहे. त्याला सुद्धा चार बाय सहा फुटाच्या दोन खिडक्या पश्चिमेला आणि उत्तरेला आणि एक सिंगल लॉफ्ट प्रोव्हाइड केलेला दिसतोय तुम्हाला. इलेक्ट्रिकल कन्सील फिटिंग केलेलं आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे मित्रांनो पूर्वाभिमुख आहे. जी प्लस वन जरी तुम्हाला जिना आत असला तर जिन्याची कॅप आपण आर सी सी केलेली आहे. आणि समोरून अशा पद्धतीनं लुक आहे. बाहेरून सुद्धा तुम्हाला दाखवतोय. या ठिकाणी युटिलिटी तुम्हाला मगाशी मी दाखवलं आग्नेय कोपऱ्यामध्ये. बरंचसं अजून काम अपुरं आहे. फ्रंट स्टेप्स असतील किंवा किचनमध्ये आउटर स्टेप्स असतील, त्या पद्धतीने हे कन्स्ट्रक्शन मित्रांनो सुरू आहे. तुम्हाला सुद्धा two D planning, three D elevation, R C C design करून हवा असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता.
या बिल्डिंगची मित्रांनो एरिया आहे ग्राउंडला चौदाशे आणि फर्स्ट फ्लोअरला शंभर, पंधराशे स्क्वेअर फीटचा एरिया आहे आणि जवळपास तीस लाख रुपये खर्च या बिल्डिंगला अपेक्षित आहे. वरचं छप्पर सोडून वरचा जो काय फॅब्रिकेटेड छप्परचं वेगळे चार लाख रुपये लागणार आहेत. म्हणजे चौतीस लाखामध्ये वरती छप्पर आणि खाली अशा पद्धतीनं टू बी एच के प्रशस्त असं चौदाशे स्क्वेअर फीटचं आणि वरती टेरेस एक हजार स्क्वेअर चौदाशे स्क्वेअर फीटचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you आणि सबस्क्राईब चॅनल केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.